नमस्कार friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे एक बेबी फ्रॉक बनवणार आहोत आणि खूप सुंदर असा हा फ्रॉक रेडी होणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा. उन्हाळा लागलेला आहे आणि आपण त्याच अकॉर्डिंग आज हा फ्रॉक घेतोय शिवायला. तर उंची आहे इथे फ्रॉकची बावीस इंच, बॉडी उंची आहे साडेआठ इंच, छाती बावीस इंच आहे आणि कमर आहे वीस इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला फॅब्रिक घ्यायचंय. सगळ्यात आधी हे एक मीटर मी रिऑनचं फॅब्रिक घेतलंय. तुम्हाला जे हवं ते फॅब्रिक तुम्ही घेऊ शकता, कॉटन वगैरे. तर मी सगळ्यात आधी घेर काढून घेते, म्हणजे वरच्या उरलेल्या कपड्यामध्ये मला बॉडीचं मेजरमेंट काढता येईल. तर इथे उंची माझी व्यवस्थित बसत नव्हती म्हणून मी वीसच इंच उंची घेतली आहे. वीस मधून आपल्याला बॉडी उंची कमी करायची आहे साडेआठ इंच आणि त्यामध्ये दीड ते दोन इंच आपल्याला फोल्डिंगसाठी ऍड करायचं. तर असं हे तेरा इंच मी घेतलेलं आहे. बॉडी उंची वरती साडेआठ जी आहे ती कमी करून टाकायची आणि असं मार्क करून घ्यायचंय. मार्क झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला हे कट करून घ्यायचंय. इथे हे कट झालेलं आहे, आपला हा खालचा घेर आहे, बॉडी उंची वर वरती सोडून दिलेली आहे. आणि आता हे जे उरलेलं फॅब्रिक आहे फ्रेंड, त्यामध्ये आपण वरचा जो पार्ट आहे बॉडी उंचीचा तो कट करणार आहोत. तर हे पहा, इथे फोर फोल्ड आहे, बंद बाजू जी आहे ती आपल्याकडे आली पाहिजे. शोल्डर इथे साडेचार इंच घेते मी आणि आर्म होल देखील साडेचार वरच मार्क करणार आहे. छाती बावीस आहे तर बावीसचा चौथा भाग आपला येतो साडेपाच इंच, त्यामध्ये एक इंच ऍड करून घेतलंय आणि एक इंचाचं मार्जिन ठेवणार आहे. इथे आपण लहान मुलांची मोस्ट ऑफ कंबर आणि चेस्ट ही एकच सारखी असते, त्यामुळे आपण इथे कोणताही कट दिलेला नाहीये, कारण आपण टक्स मारणार आहोत तर ते टक्स मध्ये जाईल. वरतून फ्रेंड्स इथे शोल्डर पासून खाली दोन इंचावर मार्क करायचंय आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे फ्रेंड्स. सॉरी फ्रेंड्स, इथे बॉडी उंचीचं राहिलं, बॉडी उंची साडेआठ इंच आहे तर दीड इंच ऍड करून घ्यायचं आहे. तर इथे आपण दहा वर मार्क करणार आहोत आणि अशा प्रकारे अर्धा इंच कमरेच्या साईडला वरती शेप द्यायचा आहे गोलाकार. आणि आता आपण हे कट करून घेऊयात. वरती जे आपण दोन इंचाचं मार्क केलेलं होतं ते देखील कट करायचं आहे अशा पद्धतीने. हे जो अप्पर बॉडी पार्ट आहे तो आपला असा अशा पद्धतीने कट झालेला आहे. आणि आता आपण हे शोल्डरचे बेल्ट काढून घेऊयात. आता दोन इंच आपण कट केलेलं होतं म्हणजे बॅक आणि फ्रंट मिळवून ते झालं चार इंच आणि एक ते दीड इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे सात इंचावर मार्क करते.
सहा इंच सात इंच त्या पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचंय. आणि रुंदीला ही पट्टी घ्यायची आहे चार इंच साधारणतः आणि हे कट करून घ्यायचंय. जे हे शोल्डरचे बेल्ट आहेत आपले, जे आपण दोन इंच फॅब्रिक कट केलेलं ते हे जवळजवळ तीन ते चार इंच आलंच पाहिजे फ्रेंड. आणि हे पहा, हे आपलं चार ते साडेचार इंच शिवण्यात जाणार आहे आणि बाकीचं आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता फ्रेंड्स अशा पद्धतीने आपल्याला दोन स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहेत. ह्या लांबी रुंदीला आहेत, तुम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं घेऊ शकता. इथे डबल फोल्डेड अकरा इंच आहे, म्हणजे बावीस इंच संपूर्ण ही पट्टी आहे. उंचीला चार इंच घेते मी आणि इकडे साईडला दोन इंचचं मार्क करून अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे आपण स्लीव्ह साठी कट करतोय फ्रेंड्स, स्लीव्ह नाही म्हणता येणार, जी आपण शोल्डरला पट्टी काढली होती तिथे आपण असं हे फ्रिल करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला आणखीन काही पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गळ्याला काढतो त्याचप्रमाणे तिरकी पट्टी काढायची आणि मुंढ्याला ती अटॅच करायची आहे. अटॅच केल्यानंतर फ्रेंड्स आपण आतल्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरतून एक टिप मारून घ्यायची आहे. इथे बघू शकतात तुम्ही, खूप छान असं फिनिशिंगने आलेलं आहे. आणि आता आपण सगळ्या साईड्स अशाच करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे खूप छान अशी आपली ही पट्टी वगैरे अटॅच झालेली आहे. आणि आता ही वरची पट्टी जी आहे ती आपण अटॅच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुलट्या बाजूला ही पट्टी ठेवायची आहे आणि मधल्या साईडला ते फोल्ड करायचंय. तर हे पहा फ्रेंड्स, आपण असं सुलट्या बाजूला ठेवून स्टिच करून घेणार आहोत आणि आतमधल्या साईडला त्याला पूर्णपणे वळवून द्यायचंय आणि वरतून एक टिप मारून घ्यायची आहे. फ्रेंड्स, मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने ते रेडी झालेलं आहे. आता आपण काय करूयात की जे आपण स्लीव्हच्या साठी जो आकार काढलेला होता त्याला पाच नंबरच्या टिपा मारून घेऊन अशा पद्धतीने वरचा एक दोरा खेचायचा आहे, म्हणजे अशा चुन्या तयार होतात त्याला. आणि आता ती पट्टी घ्यायची आपण जी शोल्डरसाठी काढलेली ती अशी सुलटी ठेवायची आहे आणि त्यावरती हे चुन्यांचा जो हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर हे पहा फ्रेंड्स, इथे पुन्हा एकदा दाखवते मी. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जे नवीन आहेत चॅनलवर प्लीज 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 व्हिडिओ म्हणजेच की चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने पुन्हा वरच्या साईडला फोल्ड करून स्टिच करून घ्यायचंय. हे बघा खूप सुंदर दिसतंय इथे हे. दोन्ही साईड आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण याला हे असं वरती शोल्डरला अटॅच करून घ्यायचंय. हे हे बघा इथे अशा पद्धतीने अटॅच करायचंय आपल्याला. स्टिच करून घ्यायचंय फ्रेंड्स इथे असं. त्याआधी फ्रेंड्स आपल्याला इथे पिको किंवा मग फोल्ड करायचं असलं तर फोल्ड करू शकता किंवा लेस जर लावायची असेल तुम्हाला तर तुम्ही लेस देखील लावू शकता. तर मी इथे पिको करणार आहे, पण मग आता ते जॉईन केल्यानंतर, कारण माझ्याकडे पिकोची मशीन नाहीये. तर अशा पद्धतीने शोल्डर जॉईंट केल्यानंतर फ्रेंड्स आपण जो खालचा घेर आहे त्याला चुन्या करून घेऊयात. तर हे पहा इथे चुन्या रेडी आहेत आपल्या. आणि फ्रॉकच्या बेल्टसाठी फ्रेंड्स मी हे फॅब्रिक घेतलेलं आहे. लांबीला पंधरा इंच आणि रुंदीला तीन ते चार इंच अशा पद्धतीने घेऊन असं स्टिच करून घ्यायचंय. त्यानंतर याला पलटी करून घ्यायच्या आहेत या नॉट ज्या आपण केलेल्या आहेत त्या. आणि ते इथे असं आतल्या बाजूला ठेवून आपल्याला एका साईडला आपण टिप मारून घेणार आहोत. एका साईडची फिटिंग झाल्यानंतर फ्रेंड्स आपण त्या चुन्या जॉईन करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला देखील आपण अशा पद्धतीने फिटिंग करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडची सुद्धा फिटिंग अशा पद्धतीने झालेली आहे. फ्रेंड टिप मारून घ्यायची इथे आणि तुमचा जो फ्रॉक आहे तो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे इथे. आणि खालच्या साईडनी फ्रेंड तुम्हाला जर लेस लावायची असेल तर लावू शकता किंवा मग खाली डबल फोल्ड पण करू शकता किंवा पिको पण करू शकता. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही ते करू शकता. आणि आता तुम्ही फ्रॉकचा लुक बघा फ्रेंड, खूप सुंदर दिसतोय. चला तर मग भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप.